नमस्कार, Sanatan Shastraमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या अगदी रोजच्या जगण्याचा भाग आहे. पैसा, हो, अर्थ.
बरोबर.
पण थांबा, म्हणजे आपण फक्त नोटा, नाणी किंवा बँक बॅलन्सबद्दल नाही बोलणार आहोत.
नाही, अजिबात नाही. कारण अनेकांना वाटतं की पैसा म्हणजे निव्वळ एक भौतिक वस्तू. पण खरं सांगायचं तर सनातन परंपरेत याला एका अम, वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं आहे.
म्हणजे कसं?
अर्थ हे केवळ चलन नाहीये, ती एक ऊर्जा आहे असं म्हटलंय, एक तत्व आहे.
अच्छा. आणि इथेच मग तो प्रश्न येतो की पैसा ही फक्त वस्तू आहे की त्यामागे काहीतरी दैवी शक्ती आहे, काहीतरी सचेतन?
हम्म.
Sanatan Shastra Lakshmi तत्वाला पैशाशी कसं जोडतं आणि या सगळ्याचा आपल्या अध्यात्माशी काय संबंध असू शकतो?
अगदी महत्वाचे प्रश्न आहेत हे.
चला तर मग आज पैशाकडे बघण्याचा हा आपला पारंपरिक पण खूप खोलवरचा दृष्टिकोन समजून घेऊया. कदाचित आपल्या विचारांना एक नवी दिशा मिळेल.
नक्कीच.
सुरुवात अगदी मुळापासून करूया का?
हम्म.
सनातन धर्मातले चार पुरुषार्थ.
हो, उत्तम. हे आपल्या आयुष्याचे चार आधारस्तंभ किंवा उद्दिष्टे मानली जातात. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष.
आणि यात अर्थ कुठे बसतो?
बरोबर. इथेच अर्थाचं म्हणजे पैशाचं महत्त्व येतं. बघा, काही विचारधारा पैशाला कमी लेखतात, त्याला त्याज्य समजतात.
हो, असं ऐकले आहे.
पण सनातन परंपरा म्हणते नाही, धर्माच्या मार्गाने मिळवलेला आणि धर्माच्या कार्यात वापरलेला पैसा हा पवित्र आहे. तो जीवनाचा एक आवश्यक भाग आहे.
अच्छा, म्हणजे तो टाळायचा नाहीये.
नाही, उलट त्याचा योग्य वापर करायचा आहे. या संदर्भात एक महत्वाचा श्लोक पण आहे, धर्मार्थ कामोमोक्षाणाम आरोग्यम मूलमुत्तमम.
याचा अर्थ काय होतो?
याचा सरळ अर्थ आहे की आरोग्य आणि आवश्यक साधन संपत्ती म्हणजेच अर्थ यांशिवाय धर्म, काम किंवा अगदी मोक्षाचा पाठपुरावा करणं अम, खूप कठीण आहे, जवळजवळ अशक्यच.
म्हणजे अर्थाकडे दुर्लक्ष करून चालणार नाहीये.
अजिबात नाही.
यावर सगळं अवलंबून आहे.
अगदी बरोबर.
जर तो धर्मानी म्हणजे योग्य मार्गाने मिळवला असेल आणि चांगल्या कामासाठी वापरला जात असेल, समाजासाठी किंवा अगदी स्वतःच्या साधनेसाठी, तर तो मोक्षाचं साधनसुद्धा बनू शकतो.
हो, ही कल्पनाच किती वेगळी आहे बघा.
खरंच?
आणि याच पैशामागे जी एक सजीव ऊर्जा मानली जाते ती म्हणजे देवी लक्ष्मी.
लक्ष्मी म्हणजे धनाची देवी.
हो, पण केवळ तेवढंच नाही. लक्ष्मी म्हणजे फक्त धनदौलत देणारी देवी नाही, ती विष्णूची शक्ती आहे. सृष्टीतील विपुलतेचं, समृद्धीचं, मांगल्याचं प्रतीक आहे ती.
अच्छा.
लक्ष्मीची अनेक रूपं सांगितली आहेत शास्त्रांमध्ये.
उदाहरणार्थ?
जसं धनलक्ष्मी ही झाली भौतिक संपत्ती, मग धान्यलक्ष्मी म्हणजे अन्न सुरक्षा, विद्यालक्ष्मी म्हणजे ज्ञान, विजयलक्ष्मी यश, गजलक्ष्मी म्हणजे सत्ता, सामर्थ्य, संतानलक्ष्मी म्हणजे कुटुंब, आपला वारसा आणि ऐश्वर्यलक्ष्मी म्हणजे सार्वभौमत्व, ईश्वरी कृपा.
अरे वा, किती वेगवेगळे रूपं!
हो, ही वेगवेगळी रूपं आपल्याला काय सांगतात की खरी समृद्धी फक्त पैशात नाहीये, ती जीवनाच्या प्रत्येक चांगल्या गोष्टीत आहे. आरोग्य, ज्ञान, नाती, यश, सगळ्यात.
पैसा त्याचा एक भाग आहे फक्त, संपूर्ण चित्र नाही.
अगदी. हे फार महत्वाचं आहे, कारण अनेकदा आपण फक्त बँक बॅलन्सलाच श्रीमंती समजतो. पण मग एक प्रश्न येतो, अनेकदा पैसा लोकांमध्ये लोभ वाढवतो, चिंता आणतो, भांडणं लावतो. असं का होतं?
उत्तम प्रश्न. आणि इथेच धर्माचा संबंध पुन्हा येतो. जेव्हा पैसा किंवा संपत्ती धर्माच्या मार्गाबाहेर जाते, म्हणजे चुकीच्या पद्धतीने मिळवली जाते किंवा वाईट कामांसाठी वापरली जाते, तेव्हा ती लक्ष्मी राहत नाही, ती अलक्ष्मी बनते.
म्हणजे? अलक्ष्मी.
हो, जी समृद्धीऐवजी अशांती, लोभ, चिंता आणि गोंधळ आणते. या उलट जेव्हा ती धर्माच्या चौकटीत राहते, सन्मार्गाने येते आणि चांगल्या कामासाठी वापरली जाते, तेव्हा ती महालक्ष्मी होते.
आणि महालक्ष्मी काय आणते?
खरी शांती, समाधान, समृद्धी आणि संतुलन. समजलं? आपण थोडं आणखी खोलवर जाऊया, म्हणजे तात्विक दृष्टिकोन पाहू. वेदांत तर म्हणतं की हे जग माया आहे.
बरोबर.
नावांचा आणि रूपांचा खेळ. मग पैसाही मायेचाच भाग झाला, नाही का?
अगदी बरोबर. वेदांतानुसार पैसा हा निश्चितच मायेचा भाग आहे. पण गंमत अशी आहे बघा की माया ही सुद्धा ईश्वराचीच एक शक्ती आहे, तिचे एक रूप आहे.
अच्छा.
त्यामुळे तिला पूर्णपणे नाकारणं, तिचा तिरस्कार करणं हे अज्ञान मानलं जातं. ज्ञानी व्यक्ती पैशाचा द्वेष करत नाही किंवा त्याला चिकटूनही राहत नाही.
मग ज्ञानी माणूस काय करतो पैशाचं? त्याचा वापर कसा करतो?
तो त्याचा उपयोग करतो, पण त्याच्या आहारी जात नाही. भगवद्गीतेत चौथ्या अध्यायात एक श्लोक आहे, यस्य नाहंकृतो भावो बुद्धिर्यस्य न लिप्यते.
याचा अर्थ काय?
म्हणजे ज्याच्या मनात मी करता हा अहंकार नाहीये आणि ज्याची बुद्धी कशात अही अडकत नाही, लिप्त होत नाही, तो कर्मात असूनही अलिप्त राहतो. पैशाच्या बाबतीतही हेच तत्व लागतं. त्या पैशाचं नैतिक मूल्य कशावर अवलंबून आहे, तर तो कोणत्या हेतूने म्हणजे संकल्पने कमवला आणि कोणत्या दिशेने वापरला जातोय यावर.
हे झालं वेदांताच्या दृष्टिकोनातून. पण योग आणि तंत्रशास्त्र याकडे वेगळ्या नजरेतून पाहतात असं ऐकलंय. ते त्याला थेट शक्ती मानतात म्हणे.
हो, अगदी. योग आणि विशेषतः तंत्रशास्त्र पैशाला शक्तीचं घनीभूत रूप म्हणतं, म्हणजे एकदम दाट झालेली ऊर्जा.
ऊर्जा.
हो, ती पृथ्वी तत्वाचं प्रतिनिधित्व करते, स्थूल मूर्त ऊर्जा. आणि तंत्रानुसार लक्ष्मीचा म्हणजे ह्या ऊर्जेचा प्रवाह आपल्या आंतरिक शुद्धतेवर अवलंबून असतो.
आंतरिक शुद्धता म्हणजे नेमकं काय?
आपलं अंतःकरण, आपले विचार, आपले हेतू किती सात्विक आहेत, किती शुद्ध आहेत, यावर हा प्रवाह ठरतो.
याचा अर्थ पैसा कसा टिकतो किंवा जातो हे आपल्या आतल्या स्थितीवर अवलंबून आहे?
नक्कीच. बघा, नुसती पैशाची साठवणूक करत राहणं, कंजूसी करणं हे कशाचं लक्षण आहे? तर आतून येणाऱ्या नुकसानीच्या भीतीचं.
हम्म.
दुसरीकडे पैशाची उधळपट्टी करणं म्हणजे त्या शक्तीचा अनादर करणं आहे. पण पैशाचा योग्य सकारात्मक प्रवाह तो तेव्हाच होतो जेव्हा आपण आतून विपुलतेच्या जाणीवेशी जोडले जातो, ज्याला आजकाल अबंडन्स माइंडसेट म्हणतात.
म्हणजे खरी लक्ष्मी साधना बाहेर पैसा मिळवण्यापेक्षा आतल्या शुद्धीकरणात आहे.
हो, बाहेर पैसा मिळवणं हे महत्वाचं आहेच, पण त्याहून अधिक महत्वाचं आहे आतला अहंकार, लोभ आणि माझ्याकडे कमी आहे ही जी भावना असते तिचं शुद्धीकरण करणं.
क्या बात है!
आता आपण पैसा, चलन म्हणजे करन्सी आणि प्राण यांच्यातला एक खूप रंजक संबंध पाहूया.
सांगा ना.
सनातन शास्त्रानुसार पैसा हा केवळ कागद किंवा धातूचा तुकडा नाहीये, तो लक्ष्मी तत्वाचं घनीभूत रूप आहे.
घनीभूत रूप म्हणजे?
म्हणजे काय, तर मानवी प्रयत्न, कौशल्य, व्यापार, देवाणघेवाण यातून जी ऊर्जा निर्माण होते ती साठवली जाऊन पैशाच्या रूपात प्रकट होते. तो एक प्रकारे काय म्हणतात त्याला, संग्रहित केलेला प्राण आहे.
संग्रहित प्राण? अरे वा!
हो, रुपया, डॉलर, सोन्याचं नाणं किंवा अगदी डिजिटल अंक हे सगळं त्याचं बाहेरचं कवच आहे. आतलं तत्व आहे ती ऊर्जा जी आपल्यात आणि जगात खेळते आहे.
म्हणजे पैशाचं वहन म्हणजे शक्तीचं वहन आणि साठवणूक म्हणजे शक्तीला अडकवणं.
अगदी बरोबर.
म्हणूनच आपण दिवाळीला, धनत्रयोदशीला धनाची पूजा करतो.
अगदी. ती पूजा अंधश्रद्धा नाही आहे, तो त्या शक्तीचा, त्या लक्ष्मी तत्वाचा तिच्या भौतिक स्वरूपात केलेला सन्मान आहे. एक वचन पण आहे, यत्र लक्ष्मी स्थिता तत्र हरी स्थितः.
याचा अर्थ?
जिथे लक्ष्मी म्हणजे समृद्धी आणि विपुलता योग्य प्रकारे धर्माने वास करते, तिथे विष्णू म्हणजे सुव्यवस्था, संतुलन आणि धर्म आपोआप येतो.
आपण जे चलन वापरतो, नोटा, नाणी, डिजिटल मनी, याला यज्ञप्रसादाचा आधुनिक रूप म्हणता येईल का? कारण यज्ञ म्हणजे सुद्धा एक देवाणघेवाणच असते.
ही खूप चांगली उपमा दिलीत. वैदिक विचारांमध्ये संपत्ती यज्ञातून उत्पन्न होते असं मानलं जातं. यज्ञ म्हणजे काय, तर निसर्गाशी, देवतांशी, समाजाशी केलेली एक पवित्र देवाणघेवाण.
हं.
चलन हे त्या देवाणघेवाणीतून निर्माण झालेल्या ऊर्जेचं प्रतीक म्हणून हळूहळू विकसित झालं. म्हणूनच त्या चलनातलं लक्ष्मी तत्व किती शुद्ध आहे, ते सात्विक आहे की तामसिक, हे कशावर ठरतं?
कशावर?
ते कसं मिळवलं, धर्माने की अधर्माने, आणि कसं वापरलं जातंय यावर.
अच्छा.
आणि हे लक्षात ठेवायला हवं की पैसा आपल्या आंतरिक स्पंदनांना प्रतिसाद देतो, म्हणजे आपल्या आतल्या व्हायब्रेशन्सना.
कसं काय?
सात्विक विचारांनी प्रामाणिकपणे कमावलेला पैसा सहसा चांगल्या कामांकडे, सात्विक लोकांकडे आकर्षित होतो. याउलट अधर्माने म्हणजे फसवून मिळवलेला पैसा भीती, अस्थिरता आणि अनेकदा वाईट गोष्टींकडे खेचला जातो.
म्हणजे पैशाची हाताळणी पण महत्वाची आहे.
खूप. पैशाचा निष्काळजीपणे वापर करणं, नोटा चुरगळणं, पैशाबद्दल सतत नकारात्मक बोलणं हे एका अर्थी त्या लक्ष्मी ऊर्जेचा अनादर करण्यासारखंच आहे.
नाणी आणि नोटा यांच्यात काही प्रतिकात्मक फरक असतो का?
तुम्ही म्हणालात पैसा पृथ्वी तत्वाचं प्रतीक आहे, पण नोटा तर कागदी असतात.
हो, इथे एक सूक्ष्म भेद आहे. नाणं जे धातूचं असतं ते पृथ्वी तत्वाचं अधिक जवळचं प्रतीक आहे. स्थिरता, घनता, टिकाऊपणा.
हम्म.
त्यात वापरलेल्या धातूंनुसार त्याचे स्पंदनही बदलतात. जसं सोन्यात सूर्याची ऊर्जा मानली जाते, चांदीत चंद्राची वगैरे.
बरोबर. बरोबर.
तर कागदी नोट किंवा डिजिटल चलन हे वायुतत्वाच्या जवळ जातं.
वायुतत्व म्हणजे?
गती, वहन, प्रवाह याचं स्वतःचं मूल्य नसतं. त्याची शक्ती कशावर टिकून असते? तर आपल्या सामूहिक विश्वासावर, श्रद्धेवर.
अरे हो, बरोबर.
ही किती मोठी गोष्ट आहे बघा. आपली संपूर्ण आधुनिक अर्थव्यवस्था नकळतपणे एका सनातन तत्वावर चालते, श्रद्धा, विश्वास. म्हणूनच म्हणतात, श्रद्धावान लभते लक्ष्मीम.
म्हणजे ज्याच्याकडे श्रद्धा आहे, विश्वास आहे.
हो, स्वतःवर, व्यवस्थेवर, नियतीवर तो विपुलता आकर्षित करतो.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे.
इतकंच नाही, मनुस्मृती आणि कौटिल्याच्या अर्थशास्त्रात पण म्हटलं आहे की पैसा हा माणसाच्या चारित्र्याची परीक्षा घेतो.
परीक्षा?
हो, पैसा वाईट नाही, पण तो आपल्यात काय लपलं आहे, संयम आहे की लोभ आहे, औदार्य आहे की कंजूशी हे बाहेर काढतो. एक सुभाषित आहे, धनम आसाध्य दुर्मतिहिर्भवती.
म्हणजे?
म्हणजे योग्य शहाणपणा आणि विवेक नसेल तर संपत्ती मिळाल्यावर बुद्धी भ्रष्ट होऊ शकते. म्हणूनच पैशाचा वापर सत्ता गाजवण्यासाठी नाही करायचा, तर जीवनाच्या धारणेसाठी, विश्वासाचं आणि देवाणघेवाणीचं प्रतीक म्हणून करायला हवं.
आणि तुम्ही म्हणालात की चलन आणि प्राण यांचा संबंध आहे.
हो, आणि हीच सर्वात महत्त्वाची गुह्य गोष्ट आहे. चलन आणि प्राण यांचा प्रवाह मूलतः एकच आहे. तंत्रशास्त्रात स्पष्ट म्हटलं आहे, यद्द्रव्यम तत् प्राणम.
यद्द्रव्यम तत् प्राणम.
म्हणजे प्रत्येक भौतिक प्रवाह हा प्राणप्रवाह सुद्धा असतो. जसं आपल्या शरीरात रक्त खेळतं राहिलं तर आरोग्य चांगलं राहतं, थांबलं तर आजारपण येतं.
तसंच अर्थव्यवस्थेत पैसा खेळता राहिला तर ती निरोगी राहते.
अगदी. अडवणूक दोन्हीकडे घातक आहे. म्हणूनच गरिबी आणि चैतन्याचा स्तर यांचा संबंध जोडला जातो. जेव्हा आपली चेतना, आपली कॉन्शियसनेस विस्तारते, तेव्हा प्राणशक्तीचा प्रवाह वाढतो आणि मग पैसा म्हणजेच अर्थ नैसर्गिकरित्या अधिक सहजतेने प्रवाहित होऊ लागतो.
यालाच तुम्ही लक्ष्मीचक्र म्हणालात?
हो, ही तीच संकल्पना आहे. शक्तीचा धर्माच्या मार्गाने होणारा नैसर्गिक संतुलित प्रवाह.
हे सगळं ऐकून एक महत्वाचा प्रश्न येतोय मनात. जो साधक आहे, जो आध्यात्मिक मार्गावर चालण्याचा प्रयत्न करतोय, त्याचा पैशाशी संबंध नेमका कसा असावा? कारण एकीकडे अध्यात्म त्यागाबद्दल बोलतं, दुसरीकडे आपण पाहिलं की अर्थ हा पुरुषार्थ आहे. हा विरोधाभास कसा सोडवायचा?
हा खूप महत्वाचा आणि व्यावहारिक प्रश्न आहे खरे.
साधकाचा दृष्टिकोन खूप संतुलित आणि सूक्ष्म असायला हवा.
कसा?
तो हे समजतो की पैसा ही शक्ती आहे, ऊर्जा आहे, पण त्या शक्तीला चिकटून राहण्याची वृत्ती, ती आसक्ती, ही माया आहे, बंधन आहे.
मग तो काय करतो?
म्हणून साधक पैशाचा द्वेष करत नाही किंवा उगाच त्याचा त्यागही करत नाही. तो स्वतःला त्या पैशाच्या प्रवाहासाठी एक माध्यम समजतो, एक चॅनल, संग्राहक नाही, मालक नाही.
माध्यम आणि संग्राहक यातला फरक थोडा स्पष्ट कराल का?
नक्कीच. बघा, भोगी माणूस पैशामागे धावतो, त्याला साठवून ठेवू पाहतो. तो संग्राहक असतो, कंटेनर असतो. त्यागी माणूस पैशापासून दूर पळतो, त्याचा तिरस्कार करतो.
आणि योगी किंवा साधक?
योगी किंवा साधक हा लक्ष्मीला म्हणजे अर्थाच्या प्रवाहाला ईश्वरीय प्रसाद म्हणून पाहतो. ती आली तर तिचा स्वीकार करतो, योग्य कामासाठी वापरतो, गेली तर दुःख करत नाही. ती त्याच्यामार्फत योग्य कारणांसाठी वाहू देतो.
यालाच डिटॅचमेंट इन पोझेशन म्हणतात का?
अगदी. म्हणजेच संपत्ती जवळ असतानाही तिच्याबद्दल आंतरिक अलिप्तता बाळगणं. गीतेत म्हटलंय ना, योगः कर्मसु कौशल्यम.
हो.
फळाची आसक्ती न ठेवता केलेलं कर्म हेच खरं कौशल्य आहे. हेच पैशाच्या बाबतीत लागू होतं. साधकाच्या मनात असा भाव असतो की हे धन माझं नाही, ते माझ्याकडे एका विशिष्ट धार्मिक किंवा सामाजिक उद्देशासाठी आले आहे. मी फक्त त्याचा विश्वस्त आहे.
साधकाच्या या प्रवासात काही टप्पे असतात का? म्हणजे पैशाकडे बघण्याचा त्याचा दृष्टिकोन कसा बदलत जातो?
हो, साधारणपणे असे टप्पे दिसू शकतात. पहिला टप्पा असतो अज्ञानाचा, जिथे व्यक्तीला वाटतं की पैशामुळेच माझी किंमत आहे, पैसाच सगळं काही आहे.
हम्म.
दुसरा टप्पा विवेकाचा, जेव्हा बुद्धी जागृत होते आणि कळतं की पैसा गरज आहे, पण ती माझी ओळख नाही, माझी आयडेंटिटी नाही.
मग तिसरा?
तिसरा टप्पा वैराग्याचा, साधक अवस्थेत जिथे पैसा केवळ एक ऊर्जा आहे आणि ती अडकून न राहता योग्य प्रकारे प्रवाहित व्हायला हवी, हे समजतं.
आणि शेवटचा?
चौथा टप्पा ज्ञानाचा, जिथे साधकाला साक्षात्कार होतो की पैसा म्हणून काही वेगळं नाहीये, केवळ एकच शक्ती, एकच चैतन्य वेगवेगळ्या रूपांमधून व्यक्त होत आहे.
खूपच सखोल आहे.
आणि साधक नेहमी पुरुषार्थांचा क्रम लक्षात ठेवतो. धर्म प्रथम, मग अर्थ.
अच्छा.
तो पैसा केवळ उपभोगासाठी म्हणजे काम या पुरुषार्थासाठी नाही वापरत प्रामुख्याने, तर धर्माचं पालन करण्यासाठी आणि स्वतःच्या व इतरांच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी वापरतो.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ ज्ञानदानासाठी मदत करणं, गरजू लोकांना सेवा म्हणून दान देणं, निसर्गाचं संवर्धन करणं किंवा जाणीवपूर्वक साधेपणा निवडणं. ही गरिबी नाहीये, हा हेतुपुरस्कार मिनिमलिझम आहे, कॉन्शियस सिम्प्लिसिटी.
बरोबर.
मनुस्मृतीत म्हटलं आहे, धर्मार्थयोर अर्थम आपनोती, अर्थेन धर्मम रक्षती.
म्हणजे?
धर्मासाठी धन मिळवावं आणि मिळालेल्या धनाने धर्माचं रक्षण करावं.
परत तांत्रिक दृष्टिकोन येतो का इथे?
हो, नक्कीच. तंत्र म्हणतं, लक्ष्मी शुद्ध मार्गांवरून वाहते.
क्लीन चॅनल्समधून.
म्हणजे साधकाने काय करायला हवं?
साधकाने शौच पाळायला हवं, म्हणजे केवळ शारीरिक स्वच्छता नाही, तर स्थळ, वस्तू आणि हेतूची शुद्धता. सत्व जपायला हवं, म्हणजे मिळवण्यात आणि वापरण्यात प्रामाणिकपणा, पारदर्शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, संकल्पशुद्धी, म्हणजे पैसा वापरण्यामागचा हेतू उदात्त, चांगला असायला हवा.
हम्म.
एक जुनी म्हण आहे, लक्ष्मी चंचला आहे, ती केवळ शुद्धता आणि सुव्यवस्थेतच वास करते.
याचा अर्थ असा होतो का की पैसा हा एक प्रकारे बाहेरचा प्राण आहे आणि जर आपला आतला प्राण, आपली ऊर्जा संतुलित असेल तर बाहेरच्या संपत्तीचा म्हणजे पैशाचा प्रवाहही आपोआप सुसंवादी होतो?
अगदी बरोबर, परफेक्ट. जेव्हा आपल्या मनात सतत कमतरतेची भावना असते, स्केअरसिटी माइंडसेट, किंवा अपराधीपणा असतो किंवा इतरांशी तुलना करण्याची वृत्ती असते, तेव्हा आपण नकळतपणे आपल्याकडे येणाऱ्या बाहेरच्या ऊर्जेच्या प्रवाहात अडथळा निर्माण करतो.
म्हणून खरा साधक काय करतो?
खरा साधक केवळ अधिक पैसा कसा कमावू यावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी स्वतःच्या चेतनेचा विस्तार करण्यावर, आंतरिक शुद्धीवर आणि स्वतःच्या ऊर्जेची पातळी उंचावण्यावर अधिक भर देतो.
कारण?
कारण जेव्हा आंतरिक स्पंदने, आतले व्हायब्रेशन्स उंचावतात, तेव्हा लक्ष्मी म्हणजे ती सकारात्मक ऊर्जा आपोआप आकर्षित होते. कारण शेवटी यद्भावम तद्भवती.
जशी तुमची आंतरिक स्थिती तसेच तुमचं बाह्य जग तुम्हाला अनुभवता येतं.
अगदी.
क्या बात आहे! म्हणजे पैशाची हाताळणी सुद्धा साधनेचाच एक भाग बनते. कमावणे हा कर्मयोग होतो.
बरोबर.
खर्च करणे ही सेवा होते. बचत करणे ही श्रद्धा आणि व्यवस्थेवरचा विश्वास दाखवते.
हो.
आणि देणे म्हणजे दान, जे अहंकाराचं उत्तम शुद्धीकरण करतं. प्रत्येक व्यवहार म्हणजे जणू देवीला किंवा त्या परमात्म्याला केलेलं एक अर्पण.
अगदी योग्य पकडलत.
तर आजच्या या इतक्या विस्तृत आणि खरंच डोळे उघडणाऱ्या चर्चेचा सार काय सांगता येईल? पैशाकडे पाहण्याचा हा सनातन दृष्टिकोन आपण अगदी थोडक्यात कसा मांडू शकतो?
सार अगदी सोपा आहे. एक, धर्माने कमवा. दोन, जाणीवपूर्वक वापरा. तीन, मनाने ते ईश्वराला अर्पण करा. आणि चार, फळाच्या अपेक्षेपासून अलिप्त राहा.
हम्म.
पैसा जेव्हा धर्माची, सत्वाची सेवा करतो, तेव्हा तो दैवी असतो, लक्ष्मी स्वरूप असतो. पण जेव्हा तो केवळ अहंकाराची, लोभाची सेवा करतो, तेव्हा तो बंधन बनतो, अलक्ष्मीचं रूप घेतो.
म्हणजे त्याग नाही, पवित्रीकरण महत्वाचं.
अगदी. Sanatan Shastra संपत्तीचा त्याग करायला सांगत नाही, तर संपत्तीचं पवित्रीकरण करायला शिकवतं. प्रत्येक रुपयाला प्रसाद माना, प्रत्येक व्यवहाराला यज्ञ बनवा, प्रत्येक कमाईला सेवा आणि प्रत्येक संसाधनाला साधनेचं माध्यम बनवा.
खूप सुंदर.
आणि जाता जाता ऐकणाऱ्या प्रत्येकासाठी एक विचार.
मनात ठेवून जाण्यासाठी.
नक्की सांगा.
जर पैसा ही खरोखर आपल्या आंतरिक स्थितीचं प्रतिबिंब असलेली घट्ट झालेली ऊर्जा असेल, तर केवळ अधिक कमवण्याच्या मागे धावण्याऐवजी जर आपण विपुलतेशी, समृद्धीशी असलेलं आपलं आतलं नातं जाणीवपूर्वक बदलायचा प्रयत्न केला, म्हणजे भीतीऐवजी विश्वास, कमतरतेऐवजी कृतज्ञता, स्पर्धेऐवजी सहकार्य, तर आपल्या बाहेरच्या आर्थिक वास्तवात, आपल्या बँक बॅलन्समध्ये म्हणा, आपोआप कसा सकारात्मक बदल घडू शकेल?
नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.
यावर नक्की विचार करा.
आजच्या या अर्थपूर्ण चर्चेत सामील झाल्याबद्दल आपले खूप खूप आभार. खरंच खूप काही नवीन शिकायला मिळालं.
मलाही खूप आनंद झाला या विषयावर बोलून. धन्यवाद.
आणि श्रोत्यांनो, पैशाकडे पाहण्याचा हा सखोल दृष्टिकोन जर तुम्हालाही महत्त्वाचा वाटला असेल, तुमच्या विचारांना नवी संपन्नता मिळाली असेल, तर ज्ञानाचं हे धन इतरांपर्यंत नक्की पोचवा.
हो, नक्की.
या चर्चेला लाईक करा, शेअर करा आणि हो, सनातन शास्त्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कॉमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा, तुमच्यासाठी अर्थ म्हणजे नेमकं काय, तुमचं लक्ष्मी तत्व कशात आहे.
तुमच्या प्रतिक्रिया वाचायला आवडतील.
पुढच्या वेळी भेटूया एका नवीन तितक्याच रंजक विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.